हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत आहात ना? मजेतच असायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे सकाळच्या नाश्त्यापासून. आणि आज ना नाश्त्यामध्ये पोहे बनवलेले होते. जास्त करून मी नाश्ता बनवतच नाही सकाळी, पण आता चहा बंद केला आहे, कारण संभाजी महाराजांचा बलिदान मास चालू आहे, त्याच्यामुळं मी चहा बंद केला आहे. फक्त कोण कोण गोड पूर्णच बंद करतं खायचं किंवा म्हणजे असं भरपूर काही पाळताय पाळतेत बलिदान मासमध्ये, तर मी चहा बंद केला आहे. म्हणून मग सकाळी मी नाश्त्यामध्ये पोहे बनवले, खाऊनसुद्धा घेतले. नंतर सगळी कामं आवरून घेतली, स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं होतं, कपडे वगैरे सगळं आवरून घेतलं काम. आणि नंतर मग रात्री यांनी भाजी आणून ठेवलेली होती, तर तीच म्हणलं आता नीट करून घ्यायची. मेथीची भाजी, त्याच्यानंतर वाटाणे, शिमला मिरच आणि शेवग्याच्या शेंगा आणलेल्या होत्या. आणि आज सकाळी भेंडी बनवली, सकाळीच धुवून कट करून नंतर मग भाजी बनवली. टिफिनला पण श्रीसाठी भेंडी आणि चपातीच दिली. तर म्हटलं चला आता राहिलेली जी भाजी आहे तर ती नीट करून ठेवूया. आणि उर्वी पण झोपलेली होती तोपर्यंत, आणि झालं लगेच उठली पण. मी थोडंसं वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतल्या, तोपर्यंत ती पण उठली आणि मला लागली वाटाणे सोलून द्यायला. आणि तिचं सोलणं म्हणजे वाटाण्याच्या शेंगा तोंडाने फोडून त्याच्यातल्या वाटाण्याचे दोन भाग करून मग मला सोलून देते. आणि तिला आवडतं पण वाटाण्याच्या शेंगा सोलायला. रात्रीच घेऊन बसली होती, पण म्हणलं आता नको, सकाळी सोलायचं आपण, म्हणून ती बघा बरोबर मी वाटाण्याच्या शेंगा सोलायला घेतल्या आणि उठून बसली. तर साडेबारा पावणे एक झालेल्या होत्या आणि श्री पण आता येईल म्हणलं आणि आल्यानंतर जेवण करायचं. त्यानंतर सगळं आवरलं, जेवण वगैरे केलं आणि नंतर गेलो होतो बाहेर. तर चार साडेचार वाजलेल्या होत्या आणि जायचं होतं पार्लरमध्ये. तर मला पण केस कट करायचे होते, तर म्हणलं पार्लरमध्ये जाऊन येऊया. तर ह्या ताई आहेत, मराठीच ताई आहेत तिथल्या, तर त्यांना पण घेऊन सोबत चाललं होतं. आणि आमची उर्वी बसली होती इथं बघा दुकानामध्ये. दुसऱ्या एक ताई येणार होत्या, तर त्यांच्या ओळखीचं पार्लर होतं, तर त्या तिथं जात होत्या, म्हणून म्हणलं तिथे एकदा जाऊन येऊया, बघूया कसं करतेत केस वगैरे कट. तर इथं आमच्या श्रीचं चालू होतं, खाऊ घे खाऊ घे म्हणून त्याला एक आईस्क्रीम घेऊन दिलं त्या ताई येईपर्यंत. आणि तिथून मग आम्ही नंतर गेलो पार्लरमध्ये.
गंभीर झाली. हा घे की तू जरा. कुठे फिरायला चालले? पप्पांकडे चालले होय? ए उर्वी, पप्पांकडे चालले.
तर आता बघा मी पार्लरमध्ये येऊन पहिल्यांदाच केस कट करणार होते आणि जास्त लांब होते, त्यातलं थोडंसं म्हणलं कट करायचं, म्हणजे वेगळा कट करायचा होता मला, लेअर कट किंवा स्टेप कट करायचा होता. तर इथे बघा आलो आणि झालं असं की लाईट पण नव्हते, त्यामुळं तिनं अगोदर पण सांगितलं नाही लाईट नाही म्हणून, आणि नंतर केस कट केल्यानंतर मग सांगते लाईट नाही, सेटिंग वगैरे काय करता येत नाही. तर म्हटलं आता असू द्या, नेक्स्ट टाईम कधी तर मग सेटिंग वगैरे करायला येईल. त्यानंतर आम्ही येताना घेऊन आलो होतो गुल्लक. तर घरामध्ये चिल्लर साठलेली होती आणि ती मी एका पॉकेटमध्ये ठेवलेली होती आणि ही दोघंजण सारखं खेळायला मागत होते मला, तर म्हणून म्हटलं चला आता येताना एक घेऊन येऊया गुल्लक, त्याच्यामध्ये सगळे पैसे टाकून ठेवूया. आणि अगोदर जे होते दोन, एक मोठा आणि छोटा, तर तो आम्ही गावाला जायच्या वेळेसच फोडलेला होता. त्याच्यामध्ये मला वाटतंय चार की पाच हजार निघालेले होते तेवढ्यामध्ये, तर पूर्ण भरले पण नव्हते, तरी पण आम्ही म्हणलं आता चाललोय तर जाताना घेऊन जाऊया. तर इथं चालू होतं दोघांचं गल्ल्यामध्ये पैसे टाकायचं आणि दोघांचं चालू होतं मी टाकणार मी टाकणार.
उचल मागचं.
तर उर्वीनं बघा हे काम वाढवून ठेवलेलं. तर औषधाची एक बॉटल होती, कालच तिनं फोडलेली आणि ती मी कचऱ्यात पण टाकून दिली होती, पण तिनं कचऱ्याच्या पिशवीमधून जाऊन कधी आणली ती पण मला माहीत नाही. आणि मी काय तर करत होती आणि मला लागल्यानंतर मग दाखवते, मम्मी लागलं म्हणून दाखवत होते. आणि मी काय लागलं विचारलं तर तिला काय सांगायचं कळलंच नाही अगोदर, काय लागलं काय लागलं विचारत होते, पण नंतर मग मला बॉटल दिसली आणि मग तिनं पण मग दाखवली, तर ही लागली म्हणत होती. आणि एवढं लागले तरी बघा कशी हसते. तर हीच आहे ती बॉटल तिला लागलेली बघा. तर ते रक्त पूर्ण मी पुसून काढलं आणि त्याच्यानंतर वरून बँडेज लावलं. आता दुसरं म्हणलं काय लगेच नव्हतं, पण कापूस पण नव्हता म्हणून मग बँडेज लावलं वरून. तात्पुरतं का होईना रक्त तरी यायचं बंद झालं तिचं. त्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवला. हे आले होते घरी आणि येताना आणलेली होती भेळ, तर मस्त भेळ खाल्ली आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं. आणि जेवण पण काय एवढं जास्त गेलं नाही, कारण अगोदर भेळ खाल्ली आणि नंतर लगेच जेवण म्हणल्यानंतर काय जास्त जेवण गेलं नाही. आणि भेळ पण खूप छान असते बघा, ह्याच्यामध्ये टोमॅटो बटाटासुद्धा घातलेलं असतं आणि वरून शेंगदाणे टाकलेले असतात. गावाकडची थोडीशी वेगळी असते आणि इकडची थोडीशी वेगळी, ओलीच भेळ आहे. तर इथे बघू शकता वरून शेव वगैरे टाकलेली आहे आणि एक कागदाचं असं हे देते त्याच्यासोबत चम्मच म्हणून खायला. तर इथे बघू शकता तुम्ही, तर खूप छान आणि टेस्टी लागत होती भेळ. तर चला मग या तुम्ही सुद्धा खायला. तर आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.